नमस्कार, मी किशोरी. तर आम्ही निघालेलो आहे शेतामध्ये आणि ट्रॅक्टर घेतलेला आहे. तर ड्रिपचे बंडल नेणार आहे आम्ही टाकून ट्रॅक्टरमध्ये. तर चला. आता आम्ही निघालेलो आहे ड्रिपच्या नळ्या आणि ड्रिपच्या पाईप ज्या असतात ना त्या घेऊन शेतामध्ये. तर ती पण आलेले आहे ट्रॅक्टर घेऊन आणि ट्रॅक्टरमध्ये टाकलेले आहे ड्रिपच्या पाईप. तर आम्हाला ड्रिप जोडायचं आहे. आपली रोपं पण तयार झालेली ती. फोन यायला लागलेला आहे नर्सरीतून, शेत तयार झालं का तुमचं, रान तयार झालं का? पण आपलं काही रान तयार झालेलं नाही अजून. ड्रिप हातरायचं आहे, मल्चिंग पेपर हातरून घ्यायचा आहे. मल्चिंग पेपर तर आपण ट्रॅक्टरनेच हातरणार आहे, पण ड्रिप तर हातरायचं आहे. तर आता आपण ड्रिप हातरून घेऊ आणि नंतर मल्चिंग पेपर हातरण्यासाठी ट्रॅक्टरला बोलवून घेऊ. इथं आपला ट्रॅक्टर थांबवून घेतलेला आहे. आता आपण ह्यातले बंडल जे आहेत ना ते काढून घेणार आहे. आम्हाला ना हे ड्रिप हातरायचं मशीन माहीत होतं, पण आम्ही कधी ह्या मशीनचा वापरच केलेला नव्हता. आम्ही डायरेक्ट हाताने हातरत होतो. एक जणांनी बंडल सोडायचा आणि एक जणांनी ड्रिपची नळी वडत बेडवरनं पुढं जायचं. आम्हाला माहितीच नव्हतं हे मशीन म्हणजे काय. पण परत नंतर ना काल आमचे एक पाहुणे आले, त्यांनी सांगितलं, मग आम्ही ही मशीन आणलेली आहे. आणि आता ह्यानीच आम्ही आज ड्रिप जे आहे ना ते हातरून घेणार आहे. आपण बंडल जे आहे ना तो ह्या मशीनीमध्ये लावून घेतलेला आहे ड्रिपचा. आता आपण हे जे दोरे आहेत ना ते कट करून घेऊ आणि हातरायला चालू करू, कारण उशीर झालेला आहे आम्हाला, म्हणजे नाही का त्यांना पण पुढं काम आहे, त्यामुळे आज लवकरच आलेलो आहे आम्ही शेतात हातरण्यासाठी. ड्रिपची पाईप जे आहेत ना त्या वडून आणायच्या काम माझ्याकडे, आणि तिथून मशीनपाशी थांबाव तर एक जणाला लागतंच, आणि ती थांबलेत आहे त्या मशीनपाशी. आणि आणली ड्रिपची पाईप. आता ड्रिपची पाईप जी आहे ना ते सगळी बेडवरनं खाली आलेली आहे. आता आम्ही दोघं जण दोन्ही साईडने धरून वडून बेडवर टाकणार आहे. पण बेड पण एवढे वाकडे काढलेत ना त्यांनी.
आता आमचा ना ही चौथा पाचवा ड्रीपचा बंडल आहे आणि मशीन असल्यामुळं ना ड्रीप हातरायला लय सोपं झालं. नाहीतर आतापर्यंत एवढं झालं हाताने म्हणल्यावर इतकं उरकत पण नाही आणि जास्त टाईम पण लागतो. आणि मशीन असल्यामुळं लय पटपट पण झालं आणि पाईपला तिडं पण पडलेलं नाही. तर आता आम्ही बाकीचं राहिलेलं पण हातरून घेतो, लवकरच होईल आमचं हातरायचं. इथं आमच्या शेजारी ना पेरूची बाग आहे आणि मला पेरू खाऊ वाटलं आणि पेरू न्यायला आलेली, तर किडकाच आहे. अरे द्या, ही पण किडकाच आहे, सगळे किडकच आहेत, आतनं काही चांगलं निघणार नाही, त्याच्यामुळं काही मी पेरू खाणार नाही. आपल्या इकडचं पूर्ण ड्रीप हातरून झालेलं आहे बघा आणि मशीन असल्यामुळं फास्ट झालेलं आहे. आणि इकडच्या दोन लाईन राहिलेल्या आहेत इकडच्या साईडच्या, आता तेवढ्या पण आम्ही हातरून घेणार आहे. आता आपली शेवटची लाईन हातरायची या आणि ड्रीप पण तेवढंच राहिलेलं आहे शेवटच्या लाईन एवढं हातरणं इतकं. तर आम्ही काय केलेलं आहे, दोघांनी हातरलेलं आहे, कधी मी गेलेली हातरत कधी ती गेलेलं आहे. तर कारण अंतर पण भरपूर आहे चालायचं आणि एक जणाने जर हातरलं ना तर कंटाळा येईन म्हणून दोघांनी हातरलेलं आहे. तर आता आपण हातरून घेऊ. आता मी शेतामध्ये निघालेली आहे आणि मटेरियल चालवलेलं आहे इथं गाडीवरती. आणि ही जी पिशवी होती ना ती आपल्या घरीच होती आणि तिथं 2-3 पिशव्या नेऊन टाकलेल्या आहेत, त्या विकत आत्ताच आणलेल्या आहेत त्या. तर आता चला मग आपण मटेरियल टाकणार आहे.
आता आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. इथं ह्या मटेरियलच्या पिशव्या आणून टाकलेल्या आहेत त्या आणि इथे एक आहे, गाडीवरती एक आहे, अशा मिळून 4 पिशव्या आहेत त्या. आणि सकाळी आपण ड्रीप जे हातरलेले ना त्याच बेडवरती आपल्याला मटेरियल टाकून घ्यायचं आहे. तर आता आम्ही टेलरमध्ये मटेरियल कालवणार आहे, म्हणजे घ्यायला पण सोपं पडतं. आता आपण पिशव्या सोडून घेणार आहे आणि मटेरियल कालवून घेऊ. आपलं मटेरियल जे आहे ना त्या पिशव्या सगळ्या ओतून घेतलेल्या आहेत. आता मिक्स करून घेणार आहे आपण. मटेरियल कालवूनही घेतलं आणि 8 लाईनी टाकून झालेल्या आहेत त्या. आणि व्हिडिओ बनवायचं लक्षातच नाही. परत आता लक्षात आलं की आपण व्हिडिओ बनवलाच नाही मटेरियल टाकतानाचा. तर आता मी इथं बकेट भरून घेतलेली या आणि आता मटेरियल टाकणार आहे या. मटेरियल जे आहे ना ते असं एकदम मातीसारखं दगडासारखं जडच्या जड आहे. अशा पद्धतीने आम्ही सर्व मटेरियल जे आहे ना टाकून घेतोय आणि सगळं आता असंच टाकून घेणार आहे.